नमस्कार मंडळी, बाजारपेठेमध्ये बाराशे ते पंधराशे रुपयाने विक्री होणारं कपाशीचं वाण ते म्हणजे अजित एकशे पंचावन्न. आता हे अजित एकशे पंचावन्न नेमकं वाण आपण एवढ्या जास्त किमतीने का बरं खरेदी करायचं, यालाच पर्याय आपण कोणत्या कंपनीचं वाण हे लागवड करू शकतो याची सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी राहुल शिंदे. तर बघा, भरपूर ठिकाणी अजित एकशे पंचावन्न हे जे कपाशीचं वाण आहे याच्यासाठी आठशे ते हजार रुपये पंधराशे रुपयापर्यंत सुद्धा आपल्याला पैसे हे मोजावे लागत आहे. आता या व्हेरायटीमध्ये असं काय आहे हे मला माहीत नाही, परंतु या व्हेरायटीचं वैशिष्ट्य काय आहे, साडेपाच ते सहा ग्रॅमचं बोंड आहे, एकशे पंचेचाळीस ते एकशे पन्नास दिवसात येणारी व्हेरायटी आहे. व्हेरायटी चांगली आहे, वाईट नाही, परंतु पंधराशे रुपये देण्यापेक्षा त्या पंधराशे रुपयात आपल्या इकडे दोन बॅग येतात. आठशे पन्नास आठशे पन्नास आपल्या इकडे दोन बॅगा येतात. परंतु आपण या व्हेरायटीमागे न लागता आपण दुसऱ्या कंपनीचं कोणतं कपाशीचं वाण हे लागवड करायला पाहिजे. तर धरती कंपनीचं मेरिट हे सुद्धा अजित एकशे पंचावन्नच्या तुलनेत खूप चांगलं आहे आणि शेतकऱ्यांचा रिव्ह्यूसुद्धा या व्हेरायटीला खूप चांगला आलेला आहे. तर त्यामुळे तुम्ही अजित एकशे पंचावन्न जर नाही मिळालं तर तुम्ही धरती कंपनीचं मेरिट लावा. मेरिट खूप जबरदस्त असं वाण आहे. मी मेरिट कंपनीचे जे मेरिट कपाशी आहे त्याचे सुद्धा भरपूर व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर हे टाकलेले आहे. आता ज्या शेतकऱ्याला अजित एकशे पंचावन्न मिळेल त्यांनी घ्या, परंतु ज्यांना नाही मिळेल त्यांनी धरती कंपनीची मेरिट हे लागवड करू शकता. खूप जबरदस्त अशी व्हेरायटी आहे. तर या व्हेरायटीचं वैशिष्ट्य सांगायचं झाल्यास पाच ते साडेपाच ग्रॅमचं बोंड आहे, बोंडांची मालिका लागते, रिफ्रेश घेण्यासाठी सुद्धा जबरदस्त व्हेरायटी आहे. तुम्हाला दुसरं पीक घ्यायचं असेल तरीसुद्धा तुम्ही धरती कंपनीची मेरिट लागवड करू शकता. हिचं वैशिष्ट्य सांगायचं झाल्यास जवळपास ही तीन बाय एक फुटावर किंवा चार बाय एक फुटावर लागवड करू शकतो, काहीच प्रॉब्लेम नाही. जबरदस्त शेतकऱ्यांना उत्पादन देणारी ही व्हेरायटी आहे. तर मी तुम्हाला अजित एकशे पंचावन्न नाही मिळाली तर कोणती व्हेरायटी लागवड करावी याच्याबद्दल सविस्तर माहिती दिलेली आहे. तर तुम्ही नाही मिळाली तर तुम्ही धरती कंपनीची मेरिट लागवड करा, खूप जबरदस्त अशी ही व्हेरायटी आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्याला जास्त उत्पादनसुद्धा या व्हेरायटीपासून मिळते. जवळपास दहा ते पंधरा क्विंटलपर्यंत शेतकरी आरामात उत्पादन घेत आहे. मागच्या वर्षी हायेस्ट मेरिट कपाशीला अठरा क्विंटलपर्यंत उत्पादन हे गेलेलं होतं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ कमीत कमी पाच शेतकरी ग्रुपमध्ये शेअर करा. तसेच तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन आले असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे. धन्यवाद.